जैन धर्मियांचे झारखंड येथील तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र सम्मेद शिखरजी येथे पुणे आणि परिसरातील जैन युवक सायकलवरून रवाना झालेत. निगडी येथील जैन मंदिरातून दर्शन घेऊन त्यांनी सायकल यात्रेस प्रारंभ केला. प्रकाश शेडबाळे, सुधीन खोत, धनंजय शेडबाळे, संजय नाईक, धनंजय चिंचवाडे आणि अजित पाटील या सहा तरुणांनी सद्भावना पर्यावरण सायकल यात्रेचं आयोजन केलं असून सुमारे एकवीसशे किलोमीटरचा सायकल प्रवास करून हे तरुण एक फेब्रुवारी रोजी झारखंड येथील मधुबन श्री सम्मेद शिखरजी येथे पोहोचतील. पुणे येथून निघून अहमदनगर, औरंगाबाद, लोणार, कारंजा, वर्धा, भंडारा, राजनंदनगाव, पाटेवा, बारगड, सुंदरगड, गुमला, गोला आणि मधुबन असा त्यांचा प्रवास असणार आहे. रोज सुमारे एकशे पन्नास किलोमीटर सायकल प्रवास करण्याची त्यांची योजना आहे. वाटेत प्रवासात ग्रामस्थांना जांभूळ व पेरूची रोपे ते देणार असून सर्वधर्मीय सद्भावना व अहिंसा यासाठी प्रार्थनाही करणार आहेत. पुणे व परिसरात दिगंबर जैन मुनिश्री पुलकसागर महाराज यांचा चातुर्मास आयोजित करणाऱ्या सकल जैन वर्षायोग समितीचे हे तरुण सदस्य आहेत. मागील वर्षी त्यांनी पुणे ते श्रवणबेळगोळ अशी सायकल यात्रा केली होती. पुणे ते मधुबन असा सायकल प्रवास करणाऱ्या या सहा तरुणांना आदल्या दिवशी मॉडेल कॉलनीतील H N D Jain boarding येथे समारंभपूर्वक निरोप देण्यात आला. सकल जैन वर्षायोग समितीच्या अध्यक्षा शोभा धारीवाल यांच्या शुभहस्ते हा निरोप समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमप्रसंगी जैन सहयोगचे अध्यक्ष व सकल जैन वर्षायोग समितीचे कार्याध्यक्ष मिलिंद फडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. या सर्व तरुणांनी आपला व्यवसाय व संसार सांभाळत जैन तीर्थक्षेत्रांना सायकलवरून जाण्याचा केलेला हा संकल्प अनुकरणीय आहे असे ते म्हणाले. याप्रसंगी सुजाता शाह, जितेंद्र शाह, अतुल शाह, वीरकुमार शाह, सुरेंद्र गांधी, डॉक्टर कल्याण गंगवाल आदी उपस्थित होते.
हां, जय जिनेंद्र. मी जे यात्रेला चालले सायकलवर इतक्या उत्साहात त्यांचं खूप खूप अभिनंदन करते. आम्ही आम्ही गाडीतनं जायची सुद्धा लवकर प्लॅनिंग करूनसुद्धा जाणं होत नाही शिखरजीला, आणि अशा ह्याच्यात ह्या सगळ्यांनी हा प्रयोग करायचं ठरवलं आहे. खरोखर खूप अभिनंदनीय आहे. आणि आत्ताच नुकतेच हे सगळेजण त्यांच्या व्यवसायातनं एवढे व्यस्त असतानासुद्धा चातुर्मास पुरा केला ह्या सगळ्यांनी एवढ्या मेहनतीने, आणि त्याच्यानंतर पुन्हा एवढे दिवस घालवणं आणि एक इतका उद्देशसुद्धा छान आहे ह्या यात्रेचा. खरोखर प्रशंसा करावी तेवढी थो थोडीच आहे. नुसतंच काही यात्रा करणं नाही आहे, हा उद्देश खूपच छान आहे आणि सगळ्यांनी ह्याच्यातनं प्रेरणा घ्यायची आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी त्यांच्या तिथं स्वागताला हजर राहायचं आहे असं मी ते सगळ्यांना विनंती करते आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांच्या प्रवासात कुठेही अडचण येणारच नाही आहे, कारण इतके सगळे उत्साही लोकं आहेत. आणि मी सगळ्यांना सांगते की आमचं नेटवर्क आपल्या माणिकचंदचं आहेच आहे. जर कुणाला कुठेही काही अडचण आली तरी सगळ्यांनी मला कधीही फोन करायचा, रात्री दिवसा मी नक्कीच अवेलेबल असेल. आणि संजय तर आपला उत्साही आहेच आहे, आमचा लाडका आहे, <laughs> तर तेव्हा त्याच्या डोक्यातनं ही आलेली कल्पना मी त्यांनी केलेलं समोशरणचा तो सीन कधीही विसरू शकणार नाही, तेव्हाची मेहनत विसरू शकणार नाही. धन्यवाद सगळ्यांना आणि खूप खूप शुभेच्छा.
हा सद्भावना आणि पर्यावरण म्हणून ही जी सायकल यात्रा आहे, हे टोटल एकवीसशे ते बावीसशे किलोमीटरची यात्रा ही निगडी जैन मंदिरापासून ते सम्मेद शिखरजी जी जैन धर्माचं सर्वोच्च तीर्थस्थान भारतामधलं आहे तिथंपर्यंत ही जाणारी आहे. ह्याच्या अगोदर जे ह्यामध्ये स सम्मिलित आहेत ते प्रकाशजी शेडबाळे, सुदिनजी खोत, धनंजय शेडबाळे, संजयजी नाईक आणि धनंजय चिंचवाडे असे पाच जण सायकलस्वार आहेत. हे प्रत्येकाने गेल्या आठवड्यात आपल्या जन्मभूमीपासून सुरुवात करून आता अंदाजे तीनशे किलोमीटरचा टप्पा त्यांनी पहिला पूर्ण केलेला आहे आणि उद्या वीस तारखेपासून उरलेलं अठराशे एकोणीसशे किलोमीटर जे अंतर आहे हे निगडी मंदिरापासून त्यांनी सुरुवात करणार आहेत.
काय एक नक्की ह्याच्या मागचा संदेश आहे?
यातून एक संदेश असा आहे की सायकल चालवा पण आहे आणि ज्याच्यामुळं पर्यावरणाचा आजकाल पर्यावरणावर जो परिणाम व्हायला लागला आहे त्या पर्यावरणाबद्दलची जागरूकता निर्माण करणे, तसेच अहिंसा सद्भावना ह्याची देखील जागरूकता निर्माण करणे, ह्यासाठी जाताना आम्ही या अठराशे किलोमीटरमध्ये से नो टू प्लॅस्टिक म्हणून कापडी पिशव्यांचं वाटप आणि वेगवेगळ्या झाडांचं जे ऑक्सिजन जास्त देणारे जे झाडं आहेत त्या रोपांचं देखील वाटप करून जिथं जमेल तिथं आम्ही देखील वृक्षारोपणात भाग घेणार आहे आणि हा संदेश देत शिखरजीपर्यंत ही यात्रा जाणार आहे.
आपलं नाव सर?
माझं नाव अजित पाटील. मी ह्या यात्रेचा एक मार्गदर्शक म्हणून काम पाहणार आहे.
हां सर, एक्झॅक्ट काय उपक्रम आहे आणि तुम्ही क कधी चालला आहात सायकल?
जय जिनेंद्र. मी धनंजय शेटबाळे. आम्ही पाच जण आमच्या आमच्या गावाहून कोल्हापूर जिल्ह्यातून निघालो, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून, आणि पुण्यातून आम्ही उद्या म्हणजे उद्या वीस जानेवारी दोन हजार एकोणीस आम्ही इथून सायकलिंगला सुरुवात करतो आहे आणि एक फेब्रुवारीला आम्ही सम्मेद शिखरजीला मधुबनला आम्ही पोचतो आहोत. तर ह्या यात्रेमध्ये म्हणजे सायकल यात्राच आहे ही आमची. तर जशी आपण तीर्थयात्रा करतो तर त्या पद्धतीनेच आम्ही ही सायकल यात्रा करतो आहोत.
अरे आम्हाला तोंड
गेल्या वर्षी आम्ही श्रवणबेळगोळची यात्रा केली होती, पुणे ते श्रवणबेळगोळ.
खराब.
ह्यावेळेस आम्ही सम्मेद शिखरला जातो आणि त्या ह्याच्यामध्ये आमचा जो काही उद्देश आहे तो तो आहे अहिंसा, सद्भाव निर्माण करणे आणि पर्यावरण संरक्षण करणे. आणि हे फक्त न बोलता कृतीतून ते करायचं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही आमच्यासोबत कापडी पिशव्या घेतलेल्या आहेत, प्लास्टिक बॅगचा वापर टाळण्याच्या दृष्टिकोनातून त्या आम्ही वाटणार आहोत जागोजागी जिथे आम्ही राहू. आणि जांभूळ आणि पेरू ह्याची पण रोपं आम्ही सोबत घेतली, ती पण आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्ही थांबू त्या त्या ठिकाणी आम्ही लावत ती पुढे जाऊ. हा आमचा त्यामागचा उद्देश आहे.
आपलं नाव सर?
धनंजय शेटबाळे माझं नाव, पुण्याचा आहे मी, मूळ गाव माझं इचलकरंजी, कोल्हापूर जिल्हा.
सर, आपलं नाव?
माझं नाव सुदीन खोत, मूळ गाव माझं कुंभोज आहे. सध्या पुण्यामध्ये आम्ही स्थायिक आहोत. गेल्या वर्षी आम्ही अठरा जानेवारीला पुणे टू श्रवणबेळगोळ ही सायकल यात्रा पूर्ण केली होती. आमचे जे बाकीचे मित्र आहेत तर प्रकाश शेटबाळे, धनंजय शेडबाळे, संजय नाईक, मी, आम्ही सगळ्यांनी मिळून पुण्यातून निघून आम्ही नऊशे किलोमीटरचा टप्पा हा सातव्या दिवशी आम्ही श्रवणबेळगोळला जो महामस्तक वार्षिक होता त्याच्या निमित्तानं आम्ही गेल्या वर्षी पूर्ण केले होते.
आता काय, कशा पद्धतीने
आणि त्याच तेच निमित्त साधून ह्या वर्षी आम्ही थोडा मोठा टप्पा धरलेला आहे. आमच्या मूळ गावाहून निघून आम्ही गेल्या शनिवारी आणि रविवारी इथं पुण्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता उद्या सकाळी पाच वाजता निगडी जैन मंदिरापासून आम्ही सम्मेद शिखरजी पारसनाथचं जे आहे क्षेत्र, आमचं सिद्धक्षेत्र जैन धर्माचं जे सगळ्यात मोठं मानलं जातं, तिथंपर्यंत साधारण एकवीसशे किलोमीटरची सायकल यात्रा पूर्ण करण्यासाठी उद्या निघणार आहोत आम्ही.
यात्रा काढण्यामागचा उद्देश?
यात्रा काढण्यामागचा उद्देश हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लोकांना सायकल चालवणे हा उद्देश लोकांपर्यंत पोहोचवणे हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे आमचा.